मोहन बेटा मी तुझ्या काकांच्या घरी चाललो आहे का हो बाबा आणि तुम्ही आजकाल काकांच्या घरी सारखं का जाता तुम्हाला वाटतं तर जरूर जा बाबा घ्या हे पैसे राहू द्या कामी येतील बाबांचे मन भरून आले त्यांना आज आपल्या मुलाला दिलेल्या संस्कारांचे फळ दिसत होते जेव्हा मोहन शाळेत जात असे त्याला बाबांकडून खर्चायला पैसे घेण्यात कायम संकोच वाटत असे कारण त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची होती बाबा मजुरी करून मोठ्या कष्टाने घर चालवत होते पण कितीही नाही म्हटले तरी आई त्याच्या खिशात थोडेफार पैसे ठेवून देत असे मोहनच्या पत्नीचे त्याच्या बाबांशी वागणे काही चांगले नव्हते ती रोज बाबांविषयी तक्रार करीत असे त्याला हे सर्व आवडत नसे मुलंही आजोबांच्या खोलीत कधीच जात नसत मोहनलाही कामावरून येण्यास उशीर होत असे म्हणून वेळ मिळत नसे बाबांना दररोज काकांच्या घरी जाण्याची इतकी घाई का असते ते बघण्यासाठी मोहन एके दिवशी सु घेऊन बाबांच्या मागे मागे गेला त्याला हे बघून आश्चर्य वाटले की बाबा तर काकांच्या घरी जातच नव्हते ते तर रेल्वे स्टेशनवर एकांतात एका झाडाला टिकून शून्यात नजर लावून तासन तास बसलेले होते तेवढ्यात जवळ उभी असलेली एक वयस्क व्यक्ती जी हे सर्व बघत होती ते म्हणाले बेटा मी केव्हाचं बघतो तू त्या माणसाकडे सारखं निरखून काय बघतो आहेस मी ते अच्छा तू त्या म्हाताऱ्या बाबांना बघत आहेस ते इथे दररोज येतात आणि तासन तास त्या झाडाखाली बसून सायंकाळ होताच त्यांच्या घरी निघून जातात राहणीमानावरून एखाद्या चांगल्या घरचे दिसतात बेटा हे एकटेच नाही असे अनेक वयस्क स्त्रिया व पुरुष तुला येथे आसपास दिसतील हो पण का बेटा जेव्हा घरात या म्हाताऱ्यांना प्रेम मिळत नाही त्यांना खूप एकाकीपणा जाणवतो मग ते येथे बसून आपला वेळ घालवतात तुला माहीत आहे का उतारवाळ्यात माणसाचं मन अगदी लहान मुलांसारखं होऊन जातं त्यावेळी त्यांना अधिक प्रेम आणि जिव्हाळ्याची गरज भासते पण कुटुंबातील सदस्यांच्या लक्षात ही गोष्ट येत नाही त्यांना असंच वाटतं की यांचं तर जगून झालं आहे मग त्यांना एकटं सोडून देतात कुठे सोबत घेऊन जाणे टाळतात बोलणं तर लांबच हमेशा त्यांचा चांगला सल्ला ही त्यांना बोजतो पण तेच वयस्क आपल्या मुलांना आपल्या अनुभवांवरून येणारी संकटं आणि अडचणींपासून वाचवण्यासाठी प्रेमापोटी नेमका सल्ला देतात घरी येऊन मोहन कोणाला काहीच बोलला नाही जेव्हा बाबा परतले मोहन घरातील सर्व सदस्यांकडे बघत राहिला कुणालाच बाबांची काळजी वाटत नव्हती बाबांशी कुणीच बोलत नव्हतं कुणीही हसत खेळत नव्हतं जसं बाबांचं घरात काही अस्तित्वच नव्हतं अशा परिवारात पत्नी व मुलं सर्व बाबांना टाळताना दिसत होते शेवटी सर्वांचे डोळे उघडण्यासाठी मोहननेही आपली पत्नी व मुलांशी न सांगता बोलणं बंद केलं तो कामावर जायचा व परत यायचा कुणाशी बोलणं चालणं नाही मुलं पत्नी बोलण्याचा प्रयत्न करायचे पण तो दुर्लक्ष करत कामात व्यस्त असल्याचं नाटक करीत राहिला तीन दिवसात सर्व वैतागले पत्नी मुलांना या नाराजीचं कारण जाणून घ्यायचं होतं मोहनने आपल्या परिवाराला जवळ बसवलं त्यांना प्रेमाने समजावलं की मी तुमच्याशी चार दिवस बोललो नाही तर तुम्ही किती अस्वस्थ झालात आता विचार करा तुम्ही बाबांशी असं वागून त्यांना किती दुःख देत आहात माझे बाबांवर जीवापाड प्रेम आहे जसे तुमच्या तुमचे तुमच्या आईवर आहे आणि मग बाबांचं स्टेशनवर एकट्याने तासनतास बसून रडण्याविषयी सांगितले सर्वांना आपण वाईट वागल्याचं दुःख वाटत होतं त्या दिवशी सायंकाळी बाबा परत येताच तिन्ही मुलांनी त्यांना कवटाळले म्हणाले आजोबा आज आम्ही तुमच्या जवळच बसणार आम्हाला एखादी गोष्ट सांगा ना बाबांचे डोळे भरून आले ते मुलांना कवटाळून त्यांचे मुके घेऊ लागले आणि मग ज्या गप्पा गोष्टी सुरू झाल्या त्या तासन तास चालल्या या दरम्यान मोहनची पत्नी त्यांच्यासाठी अधूनमधून फळं चहा चिवडा घेऊन येत राहिली बाबा मुलं आणि मोहनसोबत स्वतःही खात होते आणि मुलांनाही खाऊ घालत होते आता घरातील वातावरण पूर्णतः बदलून गेले होते एक दिवस मोहन म्हणाला बाबा काय झालं आजकाल तुम्ही काकांच्या घरी नाही जात नाही बेटा आता त्याची आवश्यकता नाही आता तर मला आपलं घरच स्वर्गासारखं वाटतं आज सर्व तर नाही पण जास्तीत जास्त परिवारांतील वयस्कांची हीच कथा आहे बहुतेकजण आसपासच्या बगीचांमध्ये बस स्टँडवर जवळच्या रेल्वे स्टेशनवर भरल्या परिवारातून तिरस्काराने भरलेल्या वातावरणात एकांतात जीवन जगणारे असे कितीतरी वयस्क दिसून येतील आपणही कधी ना कधी नक्कीच म्हातारे होऊ आज नाही तर काही वर्षानंतर तरी नक्कीच जीवनातील सर्वात मोठे संकट हे म्हातारपण आहे घरातील ज्येष्ठ हे असे जुने वृक्ष आहेत जे कदाचित फळ नाही